साईचा खुराक जेवढं भिजत टाकलं तेवढं सगळं एकत्र करून शेंगदाणे
पडली बरणी आता.
आ
Let
बोल
गेला.
हा बोल.
पिला पिकू गेला पिला.
दाखव आणून. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपण आजचा दिवस कंटिन्यू करूयात. आज सकाळपासून उघडझाप चालू होती. आज कपडे बाहेर टाकले सुकत आपले आणि आता जायचे साईला आपल्या खुराक टाकायला. साईचा खुराक आपला भिजून झालेला आहे. आता त्याला मिक्स वेल करते आणि बेड्यामध्ये जाते साईला खुराक टाकायला. साईचा खुराक जेवढं भिजत टाकलं तेवढं सगळं एकत्र करून शेंगदाणे पेंड वगैरे व्यवस्थितरित्या एकजीव करून आणि मग नंतर थोड्या वेळात तर आता टाकून येते मी. तर आता आपण आलो साईच्या बेड्याकडे आणि बघा मित्रांनो, साई मान हलवतोय नुसती. त्याला मके वगैरे टाकलेले खायला सकाळी. आता मके खाऊन झालेत, आत्ता त्याला खुराक टाकते. बघा मित्रांनो, कशा प्रकारे आपला साई खुराक खात आहे. आत्ता थोड्या वेळात त्याला पुन्हा येऊन चारा टाकावी लागेल. तर जाते आता मी घरी.
आंघोळ नाही होत का गाणेड्या? चल आंघोळ कर. काय बघ, आंघोळ करायची, चल आंघोळीला.
आता लावू.
वेळ झाला तुझ्या.
काय झालं बाबू दादा? आज इथं बसतो बस. हा, कोंबड्याला आवाज द्यायचा का? दे आवाज.
कुकुरकुक.
कुठे आवाज नाही घेतला तू कोंबड्याने? नाही घेतला बघ बाबू दादा, नाही घेतला कोंबड्याने आवाज. परत दे आवाज कोंबड्याला.
कुकुरकुक.
नाही आवाज घेतला कोंबड्याने. तो बघ आला बघ पुढची कोंबडा. तो बघ कोंबडा. दे. हा, तीन आहेत. आवाज आहे कोंबड्याला.
गेला.
हा बोल.
पिला पिकू गेला पिला.
पिल्लाला कसा आवाज देतो?
हा
पिल्ला कसा आवाज देतो?
ते मारलं ते.
हा, आलो. हे बघा आमच्या बाबू दादाला आता भूक लागले आणि रियांश आले इथे जेवायला घेतले आमच्या बाबू दादाने आता.
खायला का
हा मी कुठं जाऊ तिकडं? बघ बघ तू बसला कशावरती तर तुला खेळणं ठेवायला दिला बाबू दादा. असं नसतो करायचा. हे बघ आमच्या बाबू दादा पक्क मस्ती करतो. तुला मारायचा? अरे बा या टोपल्याचा काय हालत केला तुम्ही आबी? आता काय करायचं टोपल्याला? अरे बा तो आपला वाकला तुझ्या वजनाने. होय बाबू दादा, आमचा बाबू दादा कार्टून नाही बघत बघा कशा प्रकारे खेळणी इकडं तिकडं फेकून देतो कोपऱ्या कोपऱ्यांच्याच. चला आता याला पक्का मारायचे.
मुझे
हा बस बस मी चाललो इकडं का म्हणजे तुझ्या तू कार घेऊन जातो मी. मग धाव धाव. डोंगरामध्ये मच्छर आला बा हातावरती. यो बघ मच्छर मारला. यो बघ मच्छर मारला बाबू, यो मच्छर मारला. आता आपण आता रिद्धीला भेटायला जायचं. तुला नाही न्यायचा?
इकडे ट्रेनला जाते.
हा ये बघ ट्रेन आहे बघ इथे थांबले बघ ट्रेन. ट्रेनला जायचं. चल. दुदुक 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 कसं करता?
गाडी बंद केली.
याच्यात काय आहे? याच्यात काय आहे बघू? हे दुकानातले भरणे आहे ना?
लावू नको.
नाही ना, हे दुकानातले भरणे आहे ना चॉकलेटचे आताचे. माझे हे बाय बाय दुकानातले भरणे बघ कसे घेतले खायला. हे माझे भरणे आहे दुकानातले.
का
हॅलो बा पडली भरणे आता.
मम्मी let
आ आता
watermelon, watermelon लंबू लंबू कुठे लबक काटो लोका लोकाटा
बस मला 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 पप्पी घे.
लोकाटा
पप्पी घेतलं काय बोलायचा?
लोका लोका.
पप्पी पप्पी घेतलं काय बोलायचा? काय बोलायचा?
अयो अयो.
हॅलो नाही केला जा तुम्ही. ए बच्चा तुझं टोपल्याचे वाट लावून टाकलेली. चल मी चाललो बाय. तुझ्या टोपल्याची मोठी गाडीच केले, त्या गाडीत बस ना. त्या गाडीवर बस. मगाच्या बसला तसं लाव बसतो का? दिली फेकून.
कोणची बाई सुखी आपली सांगा. याच्या अगोदर का डिलिव्हरी बायांच्या घरी झाल्या, कुणाला काय त्रास नव्हता, काय नव्हता. पण ती राणी ती ऋषींच्या दिवशी मेली ना, मग तो कसा शाप, ऋषींच्या दिवशी मेलेला शाप चांगला नसतो ना.
मग आता कोण कोण चाललंय?
आणि त्याला बोललो चल तू काय चालेल तलक मलक चालेल. त्याला बोललो जेवून जाऊ ना आपण, कुठे लगत झोपतो मग.
हा ना.
ही बोलते मला जेवण करायचा कंटाळा आला, मी जेवायला येतो.
नाही, दिवसा तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत राहील, रातचे नाही जरा जरा.
हिने एक काम केलं तर होईल. आता ज्याच्यावर गेली ना, जेवून आली ना, तर मग होईल पोराच्या बरोबर. जरा काम उद्या बोलते भात जावा देते मग. हा मग नको राहते.
आपला काय यो काय सांग मला,
आता कसं जरा बरा आलाय
मग रात्री गेला.
मग
काय यो सांग ना. गाडी येते इथून, दाखव कशी येते ट्रेन, दाखव आणून.
Oh my God.
Oh my God, बापरे. आपले दुसरे दोन गाड्या कुठे? दोन गाड्या, दोन गाड्या दिसल्या ना मला.
आधी
हा उलटी कशी मारली दाखव. ए ए ए ए हा झाले उडी मारून,
यांना समजा उद्या समजा गेलो असतो.
झाले उडी मारून तुझी.
काय रे,
मला नाही बघायची तुझी उलटी उडी.
उद्या समजा गेलो असतो या नसा येत दिवस जावं नसतं वसारला.
कुठं? हा पैसे आला उद्या.
मग नाही तू गेले तर मी तरी गेलो असतो.
मम्मी बायको.
कसं पाव असं दाखव, असं असतात का? बापरे.
उद्या कसं त्यांची जागा असेल तर जा, नसेल जागा तर मग नका जाऊ.
OMG,
नाही, काय कर माहिती आहे का, त्यांची गाडी इकडून जातील ना, इकडून येते ना.
oh my God, oh my God.
अच्छा, तिथं कलम लोक इथं मशाची
हो पाळणा आकाश पाळणा आहे ना, आकाश पाळण्यात बोलतो बसाचा आणि असा असा जाता म्हणतो गोल गोल.
हा कसं कसं काकाच्या उरावने जाऊन बसायचा.
काकाच्या उरावर नाही बसायचा, पाळणा आहे तो, आकाश पाळणा आहे बघ तो असा.
लागला लागलं डोक्याला माग
झाला का डोंबिवलीचा आगरी मस्त झालं.
आगरी मस्त चालू आहे ग.
डोंबिवलीचं आहे ना,
हा
धाकत लागली थोडा थोडा लागून नाही झाली पोला लोका.
आता बदलापूरचा पण येईल काही दिवसांनी.
थोडा थोडा. हा चल ना, जेवू जेवू ना. ए
सोडा बाद झाला, नका जास्त सोलू.
बाबा सोड ना त्याला. येते पाहिजे ना पाठव पाहिजे. ये
नाही झाला.
संसारी सांडियेले आपुली संसारी
रडू कुठे गेला तुझा? ए कसं करायचं दाखव, गोल गोल कसा.
चल बाहेर जेवायला चल, चल जेवून घेऊ.
चल वातावरण आपला.
मेन कापून ठेवशील का?
बाबा दा गोल गोल कसं दाखव ना करून.
मग त्या
आई राहू दे, आई इकडं बघ, आई.
हा
ना
काय लावू का?
अंडी लावा, अंडी लावा.
लावली बघ.
फोड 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 फोड. फोडली.
अरे
अरे फोडली.
अरे बाबा
अंडी फोडली. पडला पडला.
गॅस बंद केली होता का?
हा काय गेली?
फुलांनी.
अरे उद्या परत परत.
पर्या तुमचा हाल ना बस जाता मामाचं भाजी न्यायची ना.
हा गाडी कुठे?
जय
तो खाली पेट्रोल नाही त्याच्या.
बाबा.
बाबा चढ वरती आता. मी चढू का वरती?
मला होतो त्याच्या खाली
मी चढू का?
बाबा वरती चढ.
तू बस.
मी चढू का खाली तुला?
ए मला म्हणतो
अंडी पडायला बाबा चढ.
बस लागला वाटते,
बाबा तू दे.
मी चढू का?
वाटत लागला
मी चढू वरती?
ए मला म्हणतो तू चल म्हणतो गांडी अंडी हो.
मी चढू का वरती? मी चढू का?
मला म्हणतो
फोडू का?
त्याच्यावरती का
हा लागल डोक्याला पडायच्या वजन गाडी ती
लागल डोक्याला रे
डोका अंडी फुटली, डोका अंडी फुटली.
आता नाही नाही ही मती नंतर करत होतो.
लागल ना परत त्या खुर्च्या ना का लपकून लागला दुसऱ्या खुर्च्या
आता आता हो नाही
तुझ्यावर चढू का मी? हा
ते नको घेऊ.
चढू का मी वरती?
खांद्यावर का बाबू दादाच्या
तो कांदे चढू का? हा तो कांदे चढू का? तो कांदे चढू? माझ्या कांदे चढू बोलतो.
कचू पुतलं दाखव. कोसारले टेम्पो पलटी झाला. बाबू दादा
आलो एक मिनिट आलो.
काय
इथे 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 असं दाब दाब
कसं दाबा?
झाला. दाब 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 दाब.
बाबू दादा बसेल बघा आता. बाबू दादा याच्या बस, याच्या बस. दाबायचं का? कसं दाबायचं दाखव. दाबून असं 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 दाबू. असं असं. अरे पावर नाही मला रे, नाही दाबत रे मला, मला दाबतच नाही. आता बाबा कसं का दाबत दाबा? अच्छा अच्छा हा कसं आयडिया दाखव, आयडिया कर, आयडिया. दिमाग को हात लागा किती का बाबा दादा दाखव दाखव. कसं कसं सोचतो बघू दाखव. असा दिमाग.
बाबा आहे बाई तशी. बाबा आले आहे नाही तशी ते.
बाबा. बाबू.
आता तू इसको दबा के दिखा ना, ऐसा कशा दबा ते दिखा, दाखव दबा के. ये आज तर टोपला तोडून टाकू आपण, आज तर टोपला तोडून टाकू आपण. तोडायचं का? तोड. ये मोडा घ्या. हा ओके. अरे बा, आमच्या बाबू दादाने तोडलेलं आहे टॉपला. कसं बोल? अरे बा, अरे बापरे. वाव, ओ my God, हे काय केलंस तू बच्चा? बोल. असं नाही बोलायचं. 1 2 3 4 बोलून दाखव. 3 4. ए तुझं नाव काय? तुझं नाव काय सांग, तुझं नाव सांग. बाबू दादा तुझं नाव काय सांग बघू. ओय पहिले तुझं नाव सांग बघू. परत बोल, परत बोल. तुझं नाव सांग ना. तुझं नाव नाही सांगितलं ना तुम्ही? हे बघ, रोज orange rose, this is for you. हे बघ, हे बघ. चल मी चाललो मग इथून. चला आपला कोंबडा कसा ओरडतो ओरडून दाखवा. आता कोंबड्याला डालायचं का आपल्या? हा आता आपल्या कोंबड्याला डालायचं. कोंबड्याला डालला आपल्या. अरे बा, कोंबडा वाटायला लागला आपला. नाही आमचा कोंबडा येडा आहे, कोणत्या पण टायमाला ओरडतो. असं नाही ना, कोंबड्याला डालून ठेवायचं संध्याकाळचे, रात्रीचे, नाही तर दुसऱ्यांच्या इथं जाईल. परत कोंबडा कसा ओरडतो? पहिले पहिले दाखवून नाही डालतो मी तुला. पहिले कोंबडा कसा ओरडत होता दाखव ओरडून. हा आता डालायचा ना तुला? हा डालला कोंबडा डालला. अरे बापरे, कुकडुकू. अरे बापरे, कोंबड्याने काढला, कोंबड्याने टोपला काढला. आता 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 गाडी आली ठोकायला. या डोम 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 बिस्क्याव. कोंबड्याने ठोकली गाडी. या अंगावशी गेली कोंबड्याच्या. अरे बाबा, गाडी पडली कोंबड्याची. आता भाऊ दादा कुकडू.
पराभवाची परतफेड करायची आहे. समोर आहेत
कुकुडू कोण नाही त्याची मांजर ना कुत्रा बोलतो. कोंबडा तसा नाही, दोनच पायांच्या चालतो, चार पायांच्या नाही. कोंबड्याला दोन पाय असतात बाबू दादा. किती? दोन. कुकुडुकू. कुकुडुकू.
लांब.
आ लांब. आता आमच्या आई आणि भाऊ आप्पा सगळे बाहेर गेलेत. भाऊ आणि आमचे शेट अजून आले नाही कामावरून. आणि बाबू दादाला खेळवायला घेतलाय मी. हा कोंबड्याला पकडू मी. यो यो खाऊ का कोंबडा? हा अच्छा पकडला कोंबड्याला.
किती माझ्यावर.
कोंबड्याला मांडव, कोंबड्याला मांडवून ठेव.
नको आता दोन थेंब पडलं म्हणजे छत्री.
आई कुठे ठेवले?
आई कुठे जायचे? आईने कुठे चालली? बाबू दादाला पकडून ठेवला मी आता. नाही बाबू दादाला ना, सॉरी, कोणाला? कोंबड्याला पकडून ठेवलाय. कोंबडा कसा करतो? गाडी चालवतो का कोंबडा? मोठी गाडी चालवतो कोंबडा? बघू, विचार कर. मोठी गाडी चालवायची का आपण? मग पाठीमागे आहे ना तर दिलं त्याला. चल जा, चालव, चल चालू कर जा ना गाडी बस. चल. कोकडो
वरला.
कसा ओरडला कोंबडा? कोंबडा ओरडत ना, कोंबडा आरवतो. कसा आरवतो? पकडला कोंबड्याला. असा असा पकडला,
अरे बाई.
असा पाय पकडला, कोंबड्याचा पाय पकडला. इकडे बघू कोंबड्या.
कोंबडे.
मम्मी कोंबडा नाही बाबू दादा, कोंबडा आहे बाबू दादा. अरे बाबा कोंबडा पळाला. कोंबडा झोपला मम्मीच्या मांडीवर. कसं झोपला बघू. चल थांब एक मिनिट, इकडे नीट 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 झोप. हा असा. हा हा चला आमचा आता कोंबडा झोपलाय, रात्र झाले भरपूर. तर ए
तानू मामाला.
हा चांदो मामा आला आमचा. आता आम्ही झोपतो ना. हा बाय बाय टाटा. चला बाय बाय टाटा. आमचा आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. Bye bye.
उठला.
आता तू बाय बाय कर ना. बाय बाय करायला उठलाय ना? ये इथं बघ, बोल बाय बाय. तू बाय बाय कर ना. Bye bye.